बघा असे शेत हे बघा ना, इथपर्यंत पाणी बेडमध्ये, इथपर्यंत पाणी. तर अशा शेतामध्ये काय कोणतं पीक वाचणार आहे? हे तर सोयाबीन आहे. असे बरेच शेतकरी आहे की त्यांना जे आहे हा खूप मोठा गैरसमज आहे की बेडवर जे आहे सोयाबीन येऊ शकत नाही किंवा बेडवर सोयाबीन केल्यावर मेहनत जास्त आहे किंवा उत्पन्न कमी होते. ठीक आहे, पण मित्रांनो हा खूप मोठा गैरसमज आहे आणि हे बऱ्याच शेतकऱ्यांना जे आहे माहीत. तर मित्रांनो इथे बघा, हे जे आपलं जवळपास 2.5-3 एकराचं क्षेत्र आहे आणि इथे आपण बेडवर लागवड केली होती सोयाबीनची. ठीक आहे, तुम्हाला मी कंडिशन दाखवतो मित्रांनो, तुम्ही बघू शकता ॲक्च्युअलमध्ये म्हणजे भयंकर कंडिशन बेकार आहे बघा, म्हणजे चालताही येत नाही. ठीक आहे, हे बघा चालताही येत नाही. आणि पाणी बघा तुम्ही बेडमध्ये बघू शकता पाणी, हे बघा. तर मी तुम्हाला या बेडमधलं पाणी दाखवतो बघा. बघा मित्रांनो, म्हणजे सोयाबीनचे पूर्ण खालच्या जे शेंगा आहे पूर्ण प्रकारे शेंगा म्हणजे किंवा खालचं बुड म्हणा आहे पूर्ण प्रकारे जिथं जास्त डावर आहे पूर्ण प्रकारे खराब झालेलं आहे. आता हे खराब का झालेलं आहे याच्यामागे सुद्धा तुम्हाला बरेच कारणं सांगतो, पण जे काही सोयाबीन तुम्ही सध्या बघत आहे आणि जे काही पाणी बघत आहे एक स्थिती पाहून तुम्हाला अंदाज लागणार की या शेतामध्ये किती भयंकर अशी कंडिशन आहे. ठीक आहे, बघू शकता, हे बघा, बघा असे शेत हे बघा ना, इथपर्यंत पाणी बेडमध्ये, इथपर्यंत पाणी. तर अशा शेतामध्ये काय कोणतं पीक वाचणार आहे? हे तर सोयाबीन आहे, कमाल आहे या पिकाची, वरदान आहे आपल्या शेतकऱ्यांसाठी. पण तरीही हे पीकसुद्धा अशा पाण्यात वाचणं असंभव आहे. आणि याच उद्देशानं आपण ज्या इथे बेड लागवड केली आहे सलग तिसऱ्या वर्षा, पण यावर्षी चांगल्या प्रकारे बेड वगैरे पडला आणि यामध्ये जे आहे टरबूजचं खरबूजचं मागच्या वर्षीचं बेवड होतं, त्यामुळे चांगल्या प्रकारे सोयाबीन आलं. आणि जे काही मालधारणा आहे, जे काही कळी आहे, जे काही क्वालिटी आहे सोयाबीनची, खूप सुंदर अशी क्वालिटी आहे. फक्त तुम्हाला मी डाबरीमध्ये आता व्हिडिओ दाखवण्याचा एवढाच उद्देश आहे की माझा शेतकऱ्यांनी जे आहे नक्कीच असे जर शेत असेल डाबरीचे तर तुम्ही तिथे बेड व्यवस्थापनच करायला पाहिजे. ठीक आहे, बेडच्या व्यतिरिक्त तुम्ही बिलकुलही कोणताच विचार न करता तुम्ही ज्या सरीवरंबा म्हणजे बेड पद्धतवरच जे तुम्ही टोकन यंत्राने तुम्ही सोयाबीनची टोकन केली पाहिजे, तरच तुमचं सोयाबीन ते चांगल्या रीतीने येऊ शकते. आणि हा मोठा गैरसमज आहे, कारण शेतकऱ्यांना वाटते की बेड पडते आणि यामध्ये अशी गॅप राहते. ठीक आहे, अशी हे सोयाबीनची गॅप राहते, तास कमी बसते किंवा झाड संख्या कमी बसते. ठीक आहे, किंवा शेतकरी लोक बाकीचे करत नाही म्हणून त्यांचीसुद्धा हिंमत चालत नाही. पण हिंमत लावा आणि 100% तुम्हाला सांगतो मी 101% तुम्ही जास्त म्हणजे पेरणीपेक्षा आणि अशा वावरात, मेन म्हणजे मला सांगणं आहे, अशा वावरात जर तुम्ही चांगल्या शेतात प्लेन वावरात नसेल टाका तर नका टाकू, काही विषय नाही, तिथे तुमचा एवढा फरक पडणार नाही. पण ज्या शेतात तुमचं सोयाबीन खराब होते, जर तुम्ही तिथे म्हणजे याच कंडिशन बघा ना तुम्ही, अशा कंडिशनमध्ये असे शेतं खूप जणांचे, माझे एकट्याचं शेत नाही, बऱ्याच शेतकऱ्यांचे शेत आहे, पण तरीही शेतकरी बेड टाकायला घाबरतात. मित्रांनो हे बघा, सॉरी जे आपल्याला व्हिडिओ स्टेबल काढता येत नाही कारण फसतच तेवढा आहे. ठीक आहे, आता इथे एक अजून एक विषय झाला आहे, की आपण इथे पाणी लेट काढलं नाही तर हे सोयाबीन कसल्या प्रकारचं पिवळं पडलं असतं बघा, इथे पिवळं पडलेलं दिसत आहे. शेतामध्ये पाणी थांबून राहिलं, ठीक आहे. बेड जरी केले तुम्ही पण काय होते अतिरिक्त जेव्हा आता यामध्ये आमच्या भागात खूप जास्त पाऊस आला त्यामुळे ज्या पूर्ण बेड ओव्हरलोड झाले, ठीक आहे. आणि जे काही शेतातले आपले आउटलेट राहते, आउटलेटमधून आपल्याला पाणी काढणं तेवढंच गरजेचं आहे. आता हे बघा तुम्ही आवाज बघू शकता, ठीक आहे. हे पूर्ण शेतातलं पाणी आपण हे जे आहे पूर्ण उकरून उकरून जे पूर्ण खोल केली नाली आणि पूर्ण शेतातले एक आळवा बेड केला आपण, बेड आपण असे केले आहे, ठीक आहे. पण एक आळवा बेड काढला जेणेकरून पूर्ण पाणी जे त्या बेडच्या नालीनं इकडे येऊन जाणार. तर अशा रीतीने जे तुम्ही काम जर केलं शेतीमध्ये तर चांगल्या प्रकारे उत्पन्नसुद्धा आपलं वाढू शकतं आणि जे काही निराशा आहे ती शेतीतली दूर होऊ शकते. तुम्ही सोयाबीनला मालसुद्धा तुम्ही बघू शकता, हे बघा माल खूप चांगला माल जे इथं आपल्या याला आलेला आहे. आता हे शेवटला झाड होतं तो शेतकरी म्हणणार भाऊ मंदारला झाड दाखवा, मला मंदारला सुद्धा मी झाड दाखवतो. आणि मेन व्यवस्थापन जे आहे खत व्यवस्थापन, तुम्ही एक वेळा बेड लागवड करतानाच तुम्ही ट्रॅक्टरच्या मागे बसून तुम्ही खत देऊ शकता, ठीक आहे. हे काही जे काही डाऊट आहे तुम्ही नॉर्मल डाऊट तुमची. त्यानंतर जे काही फवारणी व्यवस्थापन आहे तुमचं सलग या बेडमधून फवारणी व्यवस्थापनसुद्धा होऊन जाणार. त्यानंतर जे काही तण व्यवस्थापन आहे ते तुम्ही मी ज्या या बेडमध्ये फक्त एक नालीमध्ये राऊंडअप मारलेला आहे मजुरांच्या सहाय्याने आणि काही इथे प्रॉब्लेम गेला नाही. आणि शेतात बघा कसल्याही प्रकार तुम्हाला तण दिसणार नाही, ठीक आहे. हे थोडंफार जे तण आहे आपण इथं ग्रामोझोन घेतलो त्यामुळे जे आहे ग्रामोझोन जे आहे राऊंडअप सॉरी काय ग्रामोझोन जे गाजर गवत मरत नाही, ठीक आहे. चांगल्या प्रकारे जर राऊंडअप घेतलं तर तुमचं चांगल्या प्रकारे तण नियंत्रणसुद्धा होऊन जाणार. तर अशा रीतीने तुम्हाला मी आता बघा तुम्हाला माल दाखवतो मी, ठीक आहे. सोयाबीनला माल दाखवतो इथे बघा, हे बघा राऊंडअप मारून सुद्धा हे बघा वरतं सुद्धा जे माल अजून पकडलेला आहे बघा, म्हणजे इथपर्यंत शेंड्यापर्यंत माल इथं बघा शेंड्यापर्यंत. आणि फवारणी खोटं सांगणे तुम्हाला मित्रांनो, फक्त याला 2 फवारणी झाली आणि दुसरी फवारणी मागची 2-4 दिवसाआधी झालेली आहे. आणि हे डाबर असल्यामुळे यामध्ये फवारणी व्यवस्थापनसुद्धा या चांगल्या प्रकारे करण्यात आलेलं नाही, तरी ही क्वालिटी आणि याला झिरो खत आहे, बिलकुल प्रकारे खत दिलं नाही आपण, कोणतं विद्राव्य खतसुद्धा जे आपण याला मारलेलं नाही. आणि या स्थितीत जर अशी सोयाबीनची कंडिशन होऊ शकते तर हे फक्त जे फक्त आहे मला फक्त दिसत आहे फक्त बेडमुळे. म्हणून मला कळकळीची विनंती तुम्हाला करायची आहे की बेड व्यवस्थापन करा. कारण मी हे का काढता व्हिडिओ बघा, कारण माझ्या गावातले सुद्धा बरेच शेतकरी आहे ज्यांना बेड पटत नाही, ज्यांचा मी रिव्ह्यू फीडबॅक घेतो बिलकुलही त्यांना बेड पटत नाही. पण मित्रांनो त्यांनी बेड अजूनही केलेलं नाही. जेव्हा ते अशा शेतात बेड करणार तेव्हा त्यांना त्याचा फायदा समजणार. शेतकऱ्यांना खूप मोठा गैरसमज आहे, प्रयोगशील शेतकरी खूप जास्त कमी आहे ज्यांची हिंमतच होत नाही, कारण कमी क्षेत्र राहते त्यामुळे ते हिंमत करू शकत नाही की भाऊ उत्पन्न झालं पाहिजे. एक वर्ष जर आपलं वेस्ट गेलं तर खूप मोठी निराशा शेतकऱ्यांच्या पदरात येते.
कारण बघा, यामध्ये बरेच कारण आहे, खूप सायंटिफिक असे कारण आहे, ठीक आहे. असे बचकल असे कारण नाही आहे, ठीक आहे. कारण हवा वगैरे यामध्ये जे आहे खेळती राहते आणि सगळ्यात महत्त्वाचं जे आहे पिकांना ते सूर्यप्रकाश आणि हवा आहे. आणि या शेतकऱ्यांना बिलकुलही जे आहे याबद्दल माहिती कमी आहे. बेड व्यवस्थापन करा आणि खर्चसुद्धा शेतीमध्ये कमी करा, कारण बियाणंसुद्धा कमी लागते आणि निदानाचे त्यानंतर डवऱ्याचेसुद्धा तुमचे जे आहे कल्टिवेशनचे तुमचे खर्च तिथे वाचणार. तर नक्कीच तुम्ही बेड व्यवस्थापन करा आणि आपला उत्पन्न वाढवा, ठीक आहे. आणि शेतीमध्ये नक्कीच खर्च आपल्याला कमी करायचा आहे, तेव्हाच आपल्याला शेतकऱ्यांना ही शेती परवडणार आहे, नाहीतर शेती आपल्याला काहीच परवडणार नाही, ठीक आहे. मित्रांनो, अशाच माझ्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला नक्की शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ही माहिती शेतकऱ्यांना पोहोचली पाहिजे, ठीक आहे. आणि नक्कीच मला सपोर्ट करा, आपण ज्या जेन्युइन माहिती देण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. लाईक करा, काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट करा. भेटूया, धन्यवाद.